धक्कादायक. जादूटोण्याच्या संशयावरून वृद्ध महिलेसह भाऊ बहिणीला अमानुषपणे मारहाण. चंद्रपूर जिल्ह्याच्या वणी खुर्द येथे जादूटोण्याच्या संशयावरून सात जणांना मारहाणीची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा चंद्रपूर जिल्ह्यात जादूटोण्याच्या संशयावरून मारहाण झाल्याची घटना घडली आहे. वृद्ध महिलेसह तिच्या मुलाला आणि मुलीला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील मिंडाळा गावात हा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी तक्रार दाखल होताच पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे.
येतं तर काल इंजेक्शन दिलं, दवाखान्यात नेलं, इंजेक्शन दिलं आणि गोळ्या दिल्या.
हं. हं.
हो, तर मग मारले त्याईनं, तर मी त्याला सोडवून आणलो, तर दोर मग आणत होतो हाती धरून, तर त्याईनंच नाही का हिरून टाकले, बांबूना मारला येरवाच्या.
कारण कोणतं मारण्याचं?
मारण्याचा कोणता हा ससा ह्या करते, जादू करते, टोना करते अ? म्हणून शानी.
तुमच्याकडे आले होते का ते?
कधी?
ते पूजापातीसाठी काही?
कोण?
ते देवासाठी आले होते का काही?
नाही बापा,
नाही, काहीच नाही.
नाही, फक्त गावात जादूटोणा करते म्हणून मारला.
नाही नाही. हो हो हो.
अ, काम कामठे आणि त्यांचा मुलगा अशोक कामठे आणि मुलगी अश जसोदा काम यशोदा कामठे यांना जादूटोण्याच्या कारणावरून मारहाण झालेली आहे. सदर प्रकरणी आम्ही तात्काळ घटनास्थळावर येऊन प्रकरणाची गंभीरतेने दखल घेऊन तात्काळ सर्व आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि जखमीच्या सर्व शासकीय रुग्णालय नागभीड येथे उपचार केला, त्यांना घरी सोडलेला आहे.
एक तारखेला कामठे परिवारातील दोन महिलांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने ठाणेदार साहेबांनी तात्काळ कारवाई करून अ, सकाळपासून ते स्वतः लक्ष देऊन मिंडाळ्यामध्ये होते आणि त्यांनी सडमाके परिवारावर कारवाई केली.
दरम्यान चंद्रपूरमधील जादूटोण्याच्या संशयावरून अमानुष मारहाणीच्या या घटनांना नेमका आळा कधी बसणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय.